आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस वतीनं या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करतोय. ए जरा थांबा, ए जरा थांबा, ए बसून घ्या, बसून घ्या खाली, सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा. आज शांततेच्या मार्गातून आपण या ठिकाणी आपले नेते यांच्या विरोधात जे काही हे बरडण्याचं काम हे गोपी पडळकर करतो याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण रस्ता आंदोलन करतोय, रस्ता रोको आंदोलन करतोय.
जयंत पाटील साहेबांना बदनाम करण्याचा आणि आदरणीय राजाराम बापू यांना बदनाम करायचं काम त्यांनी चालू केलं. याच्या पाठीमागचा जो माइंड मास्टर आहे आणि ते आक्रमक नेते आहेत, हे असले आक्रमक नेते आम्ही आयुष्यभर खूप बघितलेले आहेत. त्यामुळं आता आम्हालाच हा प्रश्न पडलाय, त्याचं नाव गोपी आहेत का गोपीचंद म्हणतायत. चंद ही माझ्या मते लक्ष्मीचंद वगैरे हे आम्ही बघितले, त्या अवलादीचं तिकडनं आलाय काय तो शंभर टक्के तिकडचंच असणार आहे. आम्ही धनगर समाजाच्या अनेक मित्रमंडळी त्यांच्या घरात आयुष्यभर आम्ही काढलेलं आहे, पण चंद हे नाव आम्ही कुठं ऐकलेलं नाही. त्यामुळे शंभर टक्के हा चंद हा वेगळ्या अवलादीचा आहे आणि असलीच अवलाद जर मुख्यमंत्र्यांना लागत असेल, कुत्रं फार प्रामाणिक असतं, फार म्हणजे फार. हे आता आता ते शब्द आमच्या महिला भगिनी.
हा वरून सुंदर. हा
चालू आहे का? चालू आहे का? काय व्हिडिओ करतो दिसत पण नाही. चला का लेडीज लेडीज चालू आहे बघा, चालू आहे बघा.
साहेबांनी गेली पस्तीस ते चाळीस वर्ष जवळजवळ दहा वेळा मंत्री झाले आणि ही सत्ता पस्तीस ते चाळीस वर्ष आज ते भोगतायत. आणि या आपल्या मतदारसंघातला विकास साहेबांनी कसा केलाय ते त्या प्रत्येक या ठिकाणी असणाऱ्या मतदाराला आणि या भागातल्या माणसालाच माहित आहे की जयंत पाटील साहेबांनी आणि राजाराम बापूंनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. कुठल्याही जातीचे लोक असू ते सगळ्यांच्यासाठी साहेबांनी आणि बापूंनी पूर्वीपासून जवळजवळ पन्नास वर्ष त्यांचं या ठिकाणी काम चालू आहे. आणि हा कालचा आलेला भामटा कुठे
आणि अशा ह्या मूर्ख आणि माते फिरू माणसाचा उरुण इस्लामपूर शहर महिला राष्ट्र
त्यांचं चालतं, आपलं आपण घेऊया इकडे एक एक
गोपीचंद पडळकरचा राष्ट्रवादी डॉक्टर सेल समस्त Maharashtra राज्यातर्फे तीव्र निषेध, तीव्र निषेध, तीव्र निषेध. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचं. खाली खाली बस.
हा, मला फक्त फडणवीस साहेबांनी एवढीच विनंती करायची आहे की त्याचा राजीनामा घ्यावा आणि असला आंबा नासका करंडीतनं बाहेर उचलून टाकावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आम्ही या गोप्या पडळकरचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि आम्ही बघतोय असं किंवा आमच्या वडिलोपार्जितापासून बघतोय असं, ह्या जिल्ह्यामध्ये वसंतदादांपासून राजाराम बापूंचा वाद होता, पण एवढ्या खालच्या लेवलला येऊन कुणी सुद्धा टीका केली नव्हती. आहे बहीण काढली जाते राव तुम्ही राजकारणात, काय नाही ते स्वर्गीयवासीय झालेले दोघं. ती माता भगिनी तर लग्नानंतरच्या चाळीस वर्ष पन्नास वर्षाच्या काळात कधी राजकीय मंचावर आलेली नाही. त्या माता भगिनीवर तू बोलण्याचं काम केलंस, लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलण्याचं काम केलंस. अरे तू जयंत पाटील साहेबांवर बोल, ते आम्हाला काहीच हरकत नाही. ते तुला ते तुला भाकरी टाकून विचारत नाही, ते तुला टाकतात बिस्किट आणि पुढे जातात दरवेळी. त्यामुळे आम्हाला विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना, हे जो बोलतोय हे मान्य आहे का? हेच भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत का? एका माता भगिनीच्या मातृत्वावर शंका घेतली जाते. वंदनीय लोकनेते राजाराम बापू पाटील स्वर्गीय झाले, त्यांच्यावर बोललं जातं. या स्वर्गीय झालेल्या लोकांवर बोलणं हीच भारतीय जनता पार्टीची खऱ्या अर्थाने संस्कृती आहे का, हे फडणवीसांना मला विचारायचं आहे. आणि जर फडणवीसांनी याला वेळीच शासन केलं नाही तर याचा जो आज तुम्ही जो आक्रोश बघितला हा फक्त मतदारसंघापुरता होता. जर हा आक्रोश वेळीच त्यांनी शासन केलं नाही याच्यावर तर Maharashtra त याची ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं पहिलं उदाहरण तुम्हाला बावीस तारखेला सांगली जिल्ह्यात दिसेल. तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे Maharashtra चे कार्यकर्ते सर्व नेते मंडळी सांगलीमध्ये जमणार आहेत आणि हा तुम्हाला आक्रोश सोमवारी दिसेल. गोव्या गोप्या पडळकरने स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील साहेबांची आणि आमच्या वंदनीय आमच्या कुसुमताई पाटील यांची माफी मागितलीच पाहिजे. हे आम्ही तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आज त्याला जाहीर आवाहन करतो.
आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर निर्लज्जपणे वक्तव्य करणाऱ्या, त्याचं नावही घेण्याची पृथ्वी तलावरती एकही असा शब्द नाही की त्याला आम्ही उच्चारू. आम्ही सर्व महिला अशा या नालायक माणसाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. लोकनेते राजाराम बापूंबद्दल बोलताना, अरे गाढवा, तुला त्यांच्याबद्दल काय माहित आहे? तू ज्या भूमीतून जन्माला आलास त्या जत तालुक्यात लोकनेते राजाराम बापूंनी आपला पूर्ण देह झिजवला आहे. विकासाचा डोंगर त्यांनी तिथे उभा केला आहे. आणि ज्या बाईचे मंगळसूत्र तू चोरलेस ना, अरे त्याच बाईचा तुला जन्म शाप आहे, म्हणून तू बिन लग्नाचा गाढव म्हणून अजूनपर्यंत मिरवत आहेस. अरे तुझ्या बरोबर बोलताना जे तुझ्या आसपासची जे टवाळकी होती ना, त्यांचाही मी तीव्र शब्दात निषेध करते. आणि तुझा बिन लग्नाच्या गाढवाचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करते.
आमदारकीचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
तुला एवढीच हिंमत असेल तर आमच्या वाळवा तालुक्यात ये आणि साहेबांना काय म्हण, आम्ही महिला मंडळ तुला नाही चसल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्या हातात बांगड्या घालून तुझी मिरवणूक आमच्या वाळवा तालुक्यात काढल्याशिवाय राहणार नाही. तुझा निश्चित शब्दात निश्चित करत आहोत आम्ही.
आमदार हा लोकप्रतिनिधी असतो. हा आमदारच जर असे विचित्र वागायला लागले तर जनतेनं काय बोध घ्यायचा, तरुण पिढीनं काय घ्यायचा, तरुण पिढीनं काय बोध घ्यायचा? हे अत्यंत असंस्कृ असंस्कृतपणाचं लक्षण आहे. जे विचारवंत ज्यांनी लोकनेते राजाराम बापू यांच्याबद्दल असे आक्षेपार्ह विधान केलेले आहेत त्या गोपीचंद पडळकरचा आम्ही राजीनामा मागतोय आणि तो सरकारनं घेतलाच पाहिजे. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. आमच्या या वाळवा तालुक्यातून जयंत पाटील साहेबांबद्दल त्यांनी वाक्य घेतलेले आहेत, माफी मागून नाही तर त्यांचा राजीनामाच घेतला पाहिजे. या शब्दात मी त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करते. धन्यवाद.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आजच्या या गद्दारांच्या दुनियेमध्ये निष्ठावंतांचा एकच तारा आहे आणि तो म्हणजे जयंत ध्रुव तारा.
आपलं दैवत लोकनेते राजारामबापू पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणारा जो आमदार गोपीचंद पडळकर ही एक प्रवृत्ती आहे आणि हे प्रवृत्तीचा जाहीर निषेध मी आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीने एवढंच सांगतो की हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे.
सत्तेच्या तुकड्यासाठी या पक्षातनं त्या पक्षात फिरणाऱ्या या अनाजी पंताच्या अवलादीचा, या गोप्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी या ठिकाणी बसलेलो आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईसाहेब कुसुमताई या या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते आहेतच, पण या Maharashtra ची विठू रखमाई म्हणून यांच्याकडे बघितलं जातं.
ह्या तालुक्याला पूर्वपार इतिहास तुम्ही तपासून बघा, या तालुक्यात क्रांतीचा इतिहास आहे आणि त्यावेळेला शांतता स्थापित त्यावेळेला क्रांती चालली होती आणि ही चूक आम्हाला तुम्ही करायला लावू नका.
आणि अशा आईवडिलांच्या पोटी जन्मलेले आमचे साहेब हे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत, खऱ्या खऱ्या अर्थाने कर्तृत्ववान आहेत. आणि अशा सुसंस्कृत शांत संयमी नेत्यावर जर कोण आपला टी आर पी वाढवण्यासाठी, स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि दिल्लीकरांचे पाय चाटण्यासाठी जर कोण अशा पद्धतीचं घाण बोलत असेल तर या वाळवा तालुक्यातील रणरागिणी, या वाळवा तालुक्याच्या वाघिणी गप्प बसणार नाहीत.
आम्हाला सगळं माहित आहे, सगळ्या गोष्टी माहित आहेत, परंतु हे नाना पाटील यांच्यापासूनचा इतिहास आमचा तपासून बघा. ही सर्वसामान्य जनता अक्षरशः पेटून उठली तर तुम्हाला जत नवं आटपाडी नवं कुठेही फिरू देणार नाही एवढं मी आज सांगतो. आणि तुम्हाला विरोधी कोण करून घेऊ गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज आम्ही इथे इस्लामपुरात रास्ता रोको केलाय, आज आम्ही इस्लामपूर बंद केलंय, पण बावीस तारखेला आम्ही सांगलीत येतोय आणि बावीस तारखेला सांगलीत आल्यानंतर सुद्धा जर तू माफी मागणार नसशील तर जतमध्ये येऊन या वाळव्या तालुक्याच्या या वाळवा तालुक्याचा धाक आणि हा वाळवा तालुका काय आहे ते दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि आमचे दैवत राजाराम बापू पाटील यांच्यावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोप्या पडळकरांचा मी जाहीर निषेध करतो. आणि आज या भारतीय संस्कृतीला महान जे महापुरुष आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना, त्याच्यात तो सोलापूरकर असेल, सोलापूरकर असेल, त्यांना पोलीस संरक्षण दिलं, त्यांना झेड प्लस व्यवस्था दिली.
कारण जयंत पाटील साहेब हे आमचे भाऊ आहेत. या तालुक्यातल्या जनतेनं तळ हाताच्या फोडासारखं जयंत पाटील साहेबांना जपलेलं आहे आणि साहेबांनी ते तितकंच प्रेम या तालुक्यातील जनतेला दिलेलं आहे. म्हणून साहेब तुमच्यासाठी काय पण तुम्ही फक्त इशारा द्या, या फक्त माय माऊली जाऊन त्या गोप्याचा करेक्ट कार्यक्रम करून येऊ.
ज्यांनी ज्यांनी लोकांची महान नेत्यांची बदनामी केली त्यांना हे झेड.
वेळ लागणार नाही. ही जनता तुम्ही बघताय, कालपासूनची मुलं या ठिकाणी तरुण, तो एकटा बोलला पण हजारोच्या संख्येने लोक त्यांच्यावरती तुटून, ही अशी अस्थिरता लागली तर या Maharashtra ला तुम्ही कोणती दिशा देणार आहे? या Maharashtra चं विजन तुमचं काय असणार आहे? एवढं तुम्ही स्वतः सुसंस्कृत समजता, हिंदुत्ववादी पक्ष समजता, त्यातलं तुम्ही काय राखलेलं आहे सध्या? कोणतीही गोष्ट तुम्ही राखलेली नाही.
गोपी, गोपीच्या वरती एक निषेध कविता आहे. ए गोपी तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीच्या मागे आहे डोकी डोकी, गोपीला दिले आहेत खोकी खोकी, त्यामुळेच गोपी तू भोकी. ए गोपी तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीने घातली नटरंगाची टोपी टोपी, टोपीचा आकार कसा गोल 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 गोल. गोपीचा झाला आता पोल खोल पोल खोल. गोपी तू झाला आहे पागल पागल, आता तुला कृपा घेऊन चल घेऊन चल. डॉक्टरने गोळ्या दिल्या गोल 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 गोल, गोपीने घातलाय गोल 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 गोल. म्हणून तर अख्खं Maharashtra गोपीला म्हणतंय मंगळसूत्र चोर चोर. E D E M M M S, E D E M M M S, गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है. E D E M M M S, गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है, पर कभी न जंजीरों में जकड़ा जयंत पाटिल साहेब हमारा, अभी भी सब पे भारी है, अभी भी सब पे भारी है. तभी तो जयंत पाटिल साहब कहते हैं, तभी तो जयंत पाटिल साहब कहते हैं, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है. अशा तऱ्हेने गोपीचंद पडळकर टप्प्यात आलेला आहे. साहेब फक्त बॅट घेऊन त्याला छक्का करणार आहे.